नमस्कार, मी गौरव सुरेश अमृतकर, राहणार Pimpalgaon Baswant. मी WAGH CLASSESचा दोन हजार वीस बॅचचा विद्यार्थी आहे व सध्या मी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जळगाव येथे एम बी बी एस करतो आहे. मी दहावीला WAGH CLASSESला ॲडमिशन घेतलं तेव्हा WAGH CLASSESला ॲडमिशन घेण्याच्या आधी मला अकरावी बारावीमध्ये कुठली फील्ड घ्यायची किंवा कुठली सब्जेक्ट ग्रुप घ्यायचे याबद्दल काही आयडिया नव्हती. फक्त एक मनात ध्येय होतं की मला पुढे चालून डॉक्टर बनायचं आहे. तर तेव्हा वाघ सरांनी त्या त्यासाठी लागणाऱ्या सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स व त्यासाठी काय करायला हवं ते तर सजेशन्स दिलंच, पण त्यासोबत सरांनी मला दहावीत असताना पुढच्या ध्येयासाठी काय करायला हवे ते मार्गदर्शनही केले व साध्या क्लासेससोबतच सरांनी मला रेग्युलर क्लाससोबत फाउंडेशन कोर्स म्हणून जॉईन करायला लावला. फाउंडेशन कोर्समध्ये जो नीटचा भक पाया भक्कम करण्यात आला व नीटसाठी लागणारं जे अंडरस्टँडिंग लेवल असतं, कॉन्सेप्च्युअल जी आपल्याला अंडरस्टँडिंग हवी ती फाउंडेशन कोर्समुळे मला मिळाली. रेग्युलर क्लासेसमध्ये बोर्ड्स ओरिएंटेड लेक्चर तसेच मॉक टेस्ट तर घेतल्या जातात, परंतु नीटसारख्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सला लागणारं कॉन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग आणि beyond the box mindset ready करण्यामध्ये मला फाउंडेशन कोर्सची मदत नक्कीच झाली. WAGH CLASSESच्या सर्व शिक्षकांनी आम्हाला शिकवताना नेहमीच पूर्ण समजावे यावर भर दिला. आम्ही एक्झामसाठी तयारीत असायला हवे म्हणून दर आठवड्याला किमान एक तरी पेपर व्हायचा, ज्यातून आम्हाला आमची अभ्यासातली प्रोग्रेस तसेच चुका निदर्शनास येण्यात मदत व्हायची. हर्षल गीते सर अर्थातच आमचे मॅथ्सचे मास्टर माइंड नेहमी आम्हाला अवघडातील अवघड प्रश्नही सहजरित्या कसे सॉल्व्ह होतील यासाठी नेहमीच प्रयत्नशील होते. त्यासोबतच गीते सर सकाळी सहाला आम्हाला गणिताची रिव्हिजन तसेच नवीन व अवघड प्रश्न समजावण्यासाठी यायचे. इंग्लिश शिकवायला आम्हाला शेख सर होतेच, त्यांनी कधी त्या विषयाला बोरिंग वाटू दिलं नाही व आमचं ग्रामरसुद्धा सुधरवलं. तसेच वाघ सरांचे सरप्राईज इंग्लिश लेक्चर्स आम्हाला असायचेच. सायन्सला जाधव मॅम होत्या, त्यांनी शिकवल्यानंतरही डाऊट्स असले तरी पुन्हा त्या तत्परतेने आम्हाला समजावून सांगायच्या. तसेच पठाण सरांचं टेस्ट कंडक्शन ॲडमिनिस्ट्रेशनसोबतच आम्हाला भूगोलही शिकवायचे. सिलेबस संपवणं एवढंच ध्येय न ठेवता सर्व शिक्षकांनी आम्हाला त्यानंतर रिव्हिजन तसेच मॉक टेस्टवरही भर दिला. क्लासच्या टेस्ट व्यतिरिक्तही आम्ही स्वतःहून पेपर सॉल्व्ह करायला हवेत त्यासाठी शिक्षक आम्हाला प्रोत्साहित करत व ते चेक करून सुद्धा आम्हाला त्यातून चुका निदर्शनास आणून देत व त्या सुधारण्यासाठी आम्हाला काय करायला हवे त्याबद्दल मार्गदर्शनही करत. दहावीनंतर वाघ सरांनीच मार्गदर्शन केल्याने मी लेट बी पी पाटील कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतले व तिथे माझं नीटचं प्रिपरेशन जर्नी सुरू झाली. त्या जर्नीमध्ये मला फाउंडेशन कोर्सचा नक्कीच फायदा झाला. नीटचे अवघड कॉन्सेप्ट सहजरित्या समजण्यासाठी मदत झाली. नीट प्रिपरेशनमध्ये बी पी पाटील कॉलेजचं महत्त्वाचं योगदान आहे. तिथे त्यांनी कोरोनाच्या काळात देखील अनेक समस्यांना सामोरे जात आमचे लेक्चर्स व रेग्युलर टेस्ट कंडक्ट केल्या व आमचा अभ्यास सुरळीतपणे सुरू राहिला. फाउंडेशन कोर्स, नीट क्लासेसनंतर मी आता एम बी बी एस करत आहे. त्यासाठी मी परमेश्वराचा, माझ्या पालकांचा व वेळोवेळी मार्ग मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचा आभारी आहे.
नमस्कार, मी सुरेश रामचंद्र अमृतकर.
गौरव अमृतकरचे वडील. मी सध्या गौरव अमृतकरच्या विषयी खूपच आनंदी आहे, कारण तो जळगाव जी एम सी कॉलेजला, मेडिकल कॉलेजला त्याचा प्रवेश झालेला आहे आणि त्याने वाघ क्लासेसमधून एक मोठी जबाबदारीने अभ्यास करून पुढे गेला. त्याच्यामुळे त्याचे आम्ही आणि आमचे सहपरिवार खूपच अभिनंदन मानतो आणि त्याच्यामुळे वाघ क्लासचे पूर्ण सरांचं, पूर्ण स्टॉफचे आम्ही अति अभिनंदन मानतो.
नमस्कार, मी राजश्री अमृतकर. गौरव अमृतकर हा माझा चिरंजीव. हा आत्ता सध्या G M C college M B B एसला जळगाव येथे शिकत. नववीचा वर्ग नुकताच संपलेला होता आणि जेव्हा दहावीचे क्लास जॉईन करायला मी वाघसरांकडे गेले, तर वाघसरांकडे क्लासला गेलेले असताना सरांनी सांगितलं की दहावीच्या क्लाससोबत तुम्ही फाउंडेशनचा क्लास पण जॉईन करा. फाउंडेशनचा क्लास म्हटल्यानंतर सर मला नाही आयडिया याची काय आहे म्हणून, तर तेव्हा सरांनी समजावून सांगितलं म्हणे की जेव्हा तो अकरावी बारावीला त्याला तसे जेई करायचं आहे की नीट करायचं आहे त्याच्यासाठी त्याच्यावरती ते सगळं डिपेंड असणार आहे. मी सरांना सांगितलं सर त्याची तर इच्छा आहे की तो डॉक्टर बनण्यासाठीची सगळी तयारी करणार म्हणून. मग म्हटलं ठीक आहे, तर तुम्ही फाउंडेशनचा क्लास जॉईन करा, त्याचं त्याला बेनिफिट होईल. म्हटलं ठीक आहे सर तुम्ही बोलतायत तर मला त्यातली काही आयडियाच नव्हती, म्हणून मी सरांच्या सांगण्याला मान्यता देऊन आणि त्याचा वाकला फाउंडेशनचा क्लास पण जॉईन केला. त्यानंतर त्याचं शेड्यूल इतकं पॅक झालं की सकाळी सहा ते संध्याकाळी साडेसातपर्यंत तो पिंपळगाव हायस्कूलला असल्यामुळे पिंपळगावचं हायस्कूल, त्याच्यानंतर शाळेचं शेड्यूल, मग पुन्हा त्यानंतर वाकला त्याचे रुटीन क्लासेस आणि आपला फाउंडेशनचा क्लास. सकाळी सहाला गेल्यानंतर साडेसातपर्यंत त्याचा क्लास संपला की मग तो घरी यायचा. घरी आल्यानंतर पुन्हा त्याला जो होमवर्क वगैरे असेल तर होमवर्क कंप्लीट करून आणि त्याचं डेली शेड्यूल चालू राहायचं. तर फाउंडेशनच्या क्लासचा फायदा असा झाला की जेव्हा तो अकरावी बारावीला नीटच्या प्रिपरेशनला लागला, म्हणजे नीटची जी तयारी असते ॲक्च्युअल पहिल्याची जी कंडिशन होती की बारावीनंतर सी ई टी द्यायची आणि सी ई टी नंतर एम बी बी एसला मुलं इझिली जात होते. पण आता जेई नीट हे जे काही निघाले हे आम्हाला माहीतच नव्हतं. परंतु वाघ सरांनी जेव्हा फाउंडेशन क्लासेसच्या विषयी माहिती सांगितली तेव्हाच त्यांनी समजावून सांगितलं की जर काही इंजिनिअरिंगला जायचं असेल तर मग मुलाला जेईची तयारी करावी लागेल, जर का त्याला मेडिकल फील्डला जायचं असेल तर त्याला एम बी बी एसला जावं लागेल, एम बी बी एससाठी त्याला नीटची तयारी करावी लागेल. आणि हे जेव्हा सरांनी सांगितलं तेव्हापासून मग त्या फाउंडेशन क्लासेसमध्ये त्याला जे शिकवलं गेलं तेव्हा आम्हाला कळालं की नाही याला काहीतरी कुठेतरी उपयोग होणार आहे. आणि त्याच तयारीनुशी त्याला अकरावी बारावीमध्ये नीटच्या तयारीसाठी जो काही वेळ कसा द्यावा लागतो, शेड्यूल कसं मॅनेज करावं लागतं, हे त्याला फाउंडेशन क्लासमधूनच मॅनेज करण्याची जी आयडिया होती ती येत गेली.
त्याच्यामुळे आणि त्यानंतरही वाघ क्लासेसमधून तो जरी घरी आला, वेळ असेल अवेळी असेल, गीते सरांचं तर त्यावेळेस ऑपरेट झालेलं होतं, तरी सरांनी सुद्धा त्याला फोनवरती का असे ना काहीतरी माहिती सांगितली. जेव्हा क्लासेसमध्ये होते तेव्हा सर क्लासेसमध्ये पण त्याला पूर्ण समजावून सांगत होते, परंतु सर घरी असताना सुद्धा, ऑपरेशन झालेलं असताना सुद्धा सरांनी त्याला फोनवरती सुद्धा पूर्ण गायडन्स केलं. सरांनी कधीही कुठल्याही वा- वाकलाच्या कोणत्याही सरांनी कुठलाही डाऊट सोल्युशन सॉल्व्ह करताना नकार दिला नाही. प्रत्येक मुलाचा प्रॉब्लेम जसा सॉल्व्ह करून घेतात तसा गौरवचेही प्रत्येक प्रॉब्लेम त्यांनी सॉल्व्ह करून घेतले आणि त्याला अभ्यासाला पुरेपूर मदत झाली. त्याच्यामुळे thank you वाघ क्लास.
येथे आवर्जून नमूद करावेसे वाटते की गौरवने जे यश मिळवलेलं आहे त्यामध्ये आम्हासोबतच गौरवची हुशारी, त्याची मेहनत करण्याची तयारी, त्याचबरोबर त्याच्या आईवडिलांनी घेतलेले कष्ट, तो ज्या सर्व शाळांमध्ये शिकला, दहावीपर्यंतचं शिक्षण त्यांनी पिंपळगाव हायस्कूल या स्कूलमध्ये पूर्ण केलेलं आहे. तेथील मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद यांचा देखील या यशामध्ये मोलाचा वाटा आहे. त्याचबरोबर अकरावी बारावी त्यांनी बी पी पाटील कॉलेज या कॉलेजमध्ये पूर्ण केले. त्या कॉलेजमधील सर्व शिक्षक माननीय दिनेश अनारसे सर, माननीय भंडारे सर यांचा देखील या मुला यशामध्ये मोलाचा वाटा आहे. त्याबद्दल या सर्वांचे मनापासून अभिनंदन आणि धन्यवाद.